आज सकाळी नव्हती मोबाईलला चार्जिंग आणि काल जी मका पेरली होती ना तर ती उगवला आता, कारण की रात्री थोडासा पाऊस झाला, जास्त झाला नाही पण थोडंसं झालं आहे आणि ओल थोडी जास्त झाली ना, त्याच्यामुळे काल पेरली मग मका नक्कीच उगवेल आता, म्हणजे मेहनत सक्सेस झाली. तर आणि आता मी चाललो आहे आवत आवतावर. तर बैलांना आराम दिला होता आणि टाईम पण भरपूर झालेला आहे. आता उठवतो चिमण्याला आणि चिमण्याला घेऊन जातो. त्याला खाण्यासाठी इथं बांधलं होतं गव्हाणीला, आता घेऊन जातो बैलांना. शुभश्री माडीची जागा रिकामी झाली ना, त्याच्यामुळे चिमण्याला मग इथं बांधतो, इथं त्याला मस्त बसता येतं. आणि राणीची जागा चेंज केली, राणी इकडे खिल्लरीच्या बाजूला बांधली. खिल्लरी काय करते, मायडी होती ना पहिली, पण दुसरं कोणी बांधलं ना शुभश्री वगैरे तर मारते जास्त, म्हणजे सारखं मारते, खाऊ देत नाही. त्याच्यामुळे राणी तिथं बांधली. मग खिल्लरी राणीला मारत नाही, ते तिचंच पिल्लू आहे ना, त्याच्यामुळे मग राणीला मारत नाही, त्याच्यामुळे मग राणीला इथं बांधले. आणि दोन्ही बैल सारखं भांडण करतात म्हणून त्या पिल्ल्याला देवशिनीला मध्ये ठेवलं बैलांच्या. आणि शुभश्री इथं तिच्या जागेवरच आहे. इकडं आपल्या शेजाऱ्यांचे बैल बांधलेत ना बैलगाडीला, तर ते बघितल्यापासून सर्जनेच ते आवाज देतोय. आणि त्याच्यातला एक बैल पण फार ॲग्रेसिव्ह आहे, तो पलीकडे आहे ना तो बैल फार ॲग्रेसिव्ह आहे. ते बघा कसा करतोय, त्याचा आवाज इथपर्यंत येतोय श्वास घेतला तर. सर्जा चल, तो बैल बघा कसं करतोय, सर्जा चल. आणि सर्जा पण पटकन चालायचं नाव घेत नाही त्या बैलापासून. आव झुपून आणलंय मी आपल्या गोठ्यापाशी. तरी समोरचं शेत आहे ना, ह्याच्यात आपण पंधरा वर्षातून आवत आणायला लागलो. मागच्या पंधरा वर्ष ह्याच्यात आवत आणलं नव्हतं. म्हणजे ज्यावेळेस लिंबुण्या लावल्या होत्या ना तर त्यावेळेस मेथी घास होता ह्याच्यात, तर नंतर तिथून पुढे आपण आवतच आणलं नव्हतं ह्याच्यात. तर आता पंधरा वर्षांनी हाणतोय. आणि पप बर बर आलो, उभं आणू का आडवं पलीकडच्या कडे नाही ना, बरं आहे. तर आता पप्पा ह्याच्यात तागाचं किंवा धान्याचं बी टाकतायत, म्हणजे दोन्हीपैकी एक टाकायचं होतं, कदाचित तागाचं बी टाकत असतील. तर पप्पा बी वीस काढतायत आणि मी मागून आवत आणतो, म्हणजे बी मिसळून जाईन. हे पण आपण गोठ्याजवळ चाराच करतोय. ताग किंवा धान्याना ताग एक पंधरा वीस दिवसात खायला येतं, म्हणजे वीस दिवसाच्या प्लस खायला येतं, महिन्याच्या आतमध्येच खायला येतं. त्याच्यामुळे आपल्या गोठ्याजवळ टाकायचं, कारण की आपल्याला हिरव्या चाऱ्याची लवकर गरज आहे ना, तर त्याच्यामुळं. तिकडं पण जनावरांसाठी मका पेरली, इथं पण पप्पा ताग वीस काढतायत जनावरांसाठीच. आणि मी ते वीस कटलेलं तागामागं मी आवत हाणणार आहे, म्हणजे ते वर पडलेलं बी मातीत मिसळून जातं आणि मग ओलाव्याने उगून येतं. तर चला आता आवत हाणायला चालू करतो, नाही तर परत पाऊस वगैरे आला तर मग आवत हाणायचं राहून जायचं.
तसं वातावरण तर काय पावसाचं नाही, पण वातावरण बनायला काय पंधरा मिनिटच लागतात. लगेच पंधरा मिनिटात वातावरण बनतं पण आणि पाऊस पण पडतो. तर चला आता मी अवथाणाला चालू करतो. चल सर्ज, चल चिमणे, हा सरजी सरजी चल. ऐक, आता मी मोबाईल बंद करतो आणि आवत हाणून घेतो. एवढा आवत हाणलंय पलीकडच्या बांधापासून इथपर्यंत आणि संपूर्ण रानात अर्ध्यात टाक टाकलाय, अर्ध्याच्या पलीकडे धनच्या टाकलाय. धनच्या म्हणजे आता उगवल्यावर बघू, आपली सुबाबळ असते ना शिवरी, तर तसे पानं असतात त्याचे. तर आता उगवल्यावर बघू एक सात आठ दिवसांनी. बैलांना थोडासा विसावा विसावा दिलाय, कारण की ओलं रान आहे ना आणि मी उभा राहून आवत हाणतोय, त्याच्यामुळं थोडंसं थांबवलं. ओल्या रानात पटपट पाय उचलत नाही आणि ओढायला जड जातं ओल्या रानात, त्याच्यामुळे थोडासा विसावा दिलाय बैलांना. आणि म्हटलं होतं की नाही, आभाळाचं वातावरण व्हायला पंधरा ते वीस मिनटं लागतात, तर वीस मिनिटात तर ढग आले, म्हणजे आभाळ आले आणि थोडंसं टिपका टिपका पाऊस पडतोय. बघा इथे टिपका पडलाय, थोडंसं टिपका टिपका पाऊस पडायला लागलाय. जस्ट वीस मिनटं आधी एकदम उन्हाळ्यासारखं होतं, लगे वीस मिनिटातच वातावरण तयार झालं. मला तर वाटतं एवढं शेत आवत हाणून होणार नाही आज, अर्धा आवत हाणायचं राहणार, कारण की ओलं रान आहे ना, वेळ कमी आहे, ओलं रान आहे, वेळ कमी आहे, त्याच्यामुळं नाही होणार हाणायचं.
तर बराच वेळ अवथाणून आता सहा वाजलेत, बरोबर सहा वाजलेत. तर मी आलो इथपर्यंत अवथाणं जिथं बैल थांबलेत, म्हणजेच ह्या बांधापर्यंत आपल्या. तर त्या बांधापासून ते झाड आहे लिंबाचं, तर तिथून इथपर्यंत अवत आणलंय. इथं उभा केलं आहोत, थोडीशी विश्रांती देतो बैलांना. आज एवढं अवत आणून होतच नाही. आता सहा वाजलेत तरी मी साडेसहापर्यंत अवत आणीन, आणखीन अर्ध्या तासात नाही होणार. आता चिमण्या दम्माने चालतं ना, ओलं रान आहे, कुठं कुठं लय बुडतं. आणि इथं आपले पहिले झाडं होते ना, लिंबुण्या आणि दुसरे काय झाडं, तर त्यांच्या मुळ्या लय अडकतात, वसन जास्त लागतं, त्याच्यामुळं लय दम्माने घ्यावं लागतंय. आज होत नाही वाटतंय, एवढं थोडंसं राहिलंय, हे राहिलंच असं वाटतंय. पण बघू हाणून तर. तर पाच मिनटं बैलांना विश्रांती देतो. आणि इकडं आऊत तो हिरवा पाईप आहे ना, त्याच्या अलीकडूनच वळवलंय आणि त्या पाईप हिरव्या पाईपाच्या पलीकडं आडवा आऊत हाणायचं, तर ते थोडंसं ठेवलं आहे मी, कारण पाईपमध्ये होता ना, त्याच्यामुळं मग म्हटलं ते आडवं हाणता येईल, मग इथपर्यंत उभं हाणलंय. पाऊस थोडासा सुरू झाला होता पण परत थांबला, परत आभाळ निघून गेलं. सात वाजलेत, बरोबर सात वाजलेत. तर फायनली मी आडवा आऊत घेतोय. जे शेवटच्या कडेला राहिलं होतं ना पाईपाच्या बाजूला, तर तिथं पण आऊत आणलंय, तर तिथलंच आता आडवा आऊत हाणतोय. आणि वरच्या साईडचे फक्त आठ तास राहिलेत, ते आपण कोट्यापाशी घेतलं होतं ना, तर तिथले फक्त दोन आठ तास राहिले. मग तेवढं झालं की झालं आऊत हाणायचं. मला तर वाटलं नव्हतं आऊत हाणायचं होईल, पण सात वाजेपर्यंत झालं झालं आऊत हाणून. चिमण्या चांगला थकलाय, पण त्याला आता आठ तास होईपर्यंत सोडायचं नाही. इथले तर झालेत, हे बघ इथलं तर पायपाच्या इकडचं झाले, पायपाच्या लेफ्ट साईडचं झाले, राईट साईडचं झाले. आता घरापासले घ्यायचे, मग बैल सोडायचे. मग सोडलं, आता चिमण्या पोटभर खाईल. बरं झालं झालं, नाहीतर नसतं झालं ना, परत रात्री पाऊस आला असता ना, मग उद्याच्याला सकाळ सकाळी आवथ्याच्यात चललं नसतं आणि नंतर उशिरा आवत झालं असतं, मग परत उद्याच्याला पण ह्याच रानात आवत आणायचं. त्याच्यामुळे बरं झालं झालं. आणि दिवस सर मावळून गेलाय. काल पण आवत धरायला उशीर झाला होता, मग उशिरापर्यंत तेवढं पूर्ण करूनच आलो. तसं आज पण आवत धरायला उशीर झाला, पण शेवट उशीर झाला तरी मी पूर्णच केलं हे. आणि आपलं घर काय समोरच आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय कुठं जायचं नाही घरी वगैरे. त्याच्यामुळे इथं बैल सोडायचे आणि पाणीपासून गोठ्यात बांधायचे, घराजवळच नाही, त्याच्यामुळे उशीर झाला तरी काय हरकत नाही, चालतच असते. आता मला वाटतं व्हिडिओ पण बंद करावा, कारण की घरचे पण सगळे जनावरांचे काम वगैरे झालेत.
त्याच्यामुळे आणि हेच शेवटचं काम आहे, त्याच्यामुळे आता व्हिडिओ बंद करतो. मस्त झालं हा रान, छान झालं. माझ्या वजनाने उ- उभं राहून थांबलं ना तर ह्या मुळ्यासारख्या परेशान करत होत्या. खाली आवताच्या पासले मुळ्या अडकतात ना, त्यांनी जास्त परेशान झालो मी. पहिले ह्याच्या झाड होते ना लय, त्याच्यामुळे थोडं अंतर गेलं की वसन लागतं. एवढं अवताल हाणलं तरी बैल दिसले की ओरडतोच सरच्या, डरकी मारतो. झाला तर वरच्या साईडचे आठ तास घेतो, मग झाला होता हाणायचा. ऐक, आज सोडून बैलांना पाण्यावर आणले, पाणी पितेत दोघं पण पितायत पाणी, चाललेत ना. आज मेहनत केली त्यांनी, पाणी तर पिणारच ते. आता उशीर झाला, आता अंधार पडायला सुरुवात होईल एक थोड्या वेळाने. आता दिवस सगळ्यात म्हणजे जास्त मोठा दिवस असतोय ना, तर अंधार उशिरा पडतो. तरी आता टाइम किती झालाय सांगतो, तर बरोबर सव्वा सात वाजले, सात वाजून बरोबर पंधरा मिनटं झाले, तरी पण सगळं दिसतंय वगैरे क्लिअर, आजूबाजूचं सगळं दिसतंय. आणखीन अंधार नाही पडला, आणखीन दहा पंधरा मिनिटांनी अंधार पडायला सुरुवात होईल.